आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
नगर जिल्ह्याच्या काही भागांत पंचवीस सप्टेंबरपर्यंत विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि जोरदार पाऊस पडेल. तसेच सव्वीस सप्टेंबरला विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त केला जातोय. तसेच हवामान विभागानं जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. नागरिकांना प्रशासनानं सावधानतेचं आवाहन केलं आहे. हवामान विभागाकडून जिल्हा प्रशासनाला दिलेल्या माहितीनुसार पुणे, नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यास जिल्ह्यातील भीमा आणि घोड नदी, गोदावरी नदी तसेच प्रवरा आणि मुळा या नद्यांवरील धरणातून सोडलेल्या विसर्गामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊ शकते. त्यामुळे जिल्ह्यातील भीमा, घोड, गोदावरी, प्रवरा आणि मुळा या नदीकाठावरील नागरिकांना दक्ष राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केले आहे. तसेच स्थानिक प्रशासनाद्वारे दिलेल्या सूचनांचं पालन करावं. सखल भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना तातडीने सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावं. नदी, ओढे, नाली, नाल्याकाठच्या नागरिकांनी दक्ष राहावं. डोंगराच्या पायथ्याशी राहणाऱ्या लोकांनी दक्षता घ्यावी. वादळी वारे, वीज, पाऊस आणि गारपीट यांपासून स्वतःसह जनावरांचं संरक्षण होईल याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, अहमदनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.